नमस्कार, Savistar Boluyaच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. बावीस एप्रिल बावीस एप्रिलला काश्मीरमध्ये पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. हे दहशतवादी कुठले होते? तर हे दहशतवादी होते पाकिस्तानमधले. मग ते लष्कर ए तोयबाचे असोत किंवा जैश ए मोहम्मदचे असोत, हे असे अनेक दहशतवादी होते ज्यांनी भारतावरती, भारतातल्या काश्मीरवरती आणि तिथल्या पर्यटकांवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला आणि ह्या मृत्यूनंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. भारताला पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायला सांगितलं गेलं. वारंवार पंतप्रधानांकडे लोकांनी मागणी केली की पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्या. मात्र भारतानं संयमानं ही संपूर्ण परिस्थिती हाताळली आणि सात मेला भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. हे ऑपरेशन सिंदूर यशस्वीही झालं, कारण या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानचे प्रमुख सात एअरबेस भारतानं उद्ध्वस्त केले. त्यातला महत्वाचा जो एअरबेस होता तो होता नूर खान एअरबेस. याच नूर खान एअरबेसमध्ये पाकिस्तानी सैन्याचं मुख्यालय आहे आणि तिथेच पाकिस्तानचा अण्वस्त्र साठा आहे असंही सांगितलं जातं. एकीकडे नूर खान एअरबेस उद्ध्वस्त होत असल्याची बातमी येत असताना दुसरीकडे सरगोधा इथलं एअरबेस ही पाकिस्तानमधलं भारत उद्ध्वस्त करणार आहे अशी चर्चा सुरू होती. आणि नेमकं याच चर्चेच्या वेळी जो अमेरिका या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान किंवा भारत आणि पाकिस्तानच्या वाढत्या तणावाच्या दरम्यान तो त्यांचा अंतर्गत विषय आहे असं सांगत होता, तोच अमेरिका मध्यस्थीची भूमिका घेऊ लागला. याच अमेरिकेनं शस्त्रसंधी लागू करा असं सांगितलं आणि त्यानंतर शस्त्रसंधी लागूही करण्यात आली. मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी अशा न्यायानं पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारतावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तरीही भारतानं चोख प्रतिउत्तर दिलं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आता असंही सांगितलं जात आहे की अमेरिकेच्या इंटेलिजन्स इनपुटला एक रिपोर्ट मिळाला आणि या रिपोर्टनुसार भारत हा पाकिस्तानच्या अण्वस्त्र साठा जो काही आहे तो उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत होता आणि त्यामुळे पाकिस्ताननं अमेरिकेकडे याचना केली, जीवनदानाची भीक मागितली आणि त्यानंतर अमेरिकेने मध्यस्थी घेऊन भारतालाही समजावलं आणि त्यानंतर ही शस्त्रसंधी लागू करण्यात आली. अन्यथा पाकिस्तान बेचिराख झाल्याशिवाय राहणार नव्हता. मात्र या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला असंही सांगितलं जातं की अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम पंतप्रधान मोदींना फोन केला आणि त्यानंतर ही शस्त्रसंधी लागू करा अशी विनवणी त्यांच्याकडे केली.
मात्र या सगळ्या गोष्टींच्या दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर काल पंतप्रधान मोदींनी आठ वाजता सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी ठणकावून अमेरिकेला उत्तर दिलं, किंबहुना पाकिस्तानलाही उत्तर दिलं. त्याआधीच जे अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी भाषण केलं आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शस्त्रसंधीचं जर उल्लंघन झालं तर दोनही देशांसोबतचा व्यापार जो आहे तो आम्ही बंद करू. आता ह्या व्यापाराचा हा जर व्यापार आहे तो बंद झाला तर आपल्याला काय तोटा होईल, तर जवळजवळ सतरा टक्के व्यापार जो आहे जो आपण भारत हा अमेरिकेला ज्या वस्तूंची निर्यात करतो ती निर्यात सतरा टक्के आहे आणि ती निर्यात बंद होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे जवळजवळ तीन लाख कोटींचं किंबहुना त्याहून जास्त आपल्याला नुकसान होऊ शकतं. हे एवढं सगळं माहीत असताना सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्रकार परिषदेनंतर पंतप्रधान मोदींनी भारताला संबोधित केलं आणि त्यावेळी मात्र पंतप्रधान मोदी जे काही म्हणाले ते सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देणारं होतं. कारण यावेळी ते असं म्हणाले की आता इथून पुढे पाकिस्तानची चर्चा फक्त पीओके वरती म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरवरती आणि दहशतवादावरती होईल. म्हणजे एक प्रकारचा इशाराच त्यांनी दिला की इथून पुढे जर पाकिस्तानना कुरापत करायची ठरवली किंबहुना कुरापती केल्या तर मात्र आम्ही पीओके म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर हा ताब्यात घेऊ किंबहुना दहशतवाद्याचा पूर्णतः खात्मा करू. मात्र या सगळ्या गोष्टींचा आपण ज्यावेळी विचार करतो त्यावेळी पंतप्रधान मोदींनी घेतलेली भूमिका ही खरंच कठोर आहे आणि हा एक प्रकारचा अमेरिकेलाही इशारा आहे की तुम्हाला जर व्यापार बंद करायचा असेल तर करा, मात्र आम्ही पीओके ताब्यात घेतल्याशिवाय पाकिस्तानच्या कुरापती वाढल्या तर तो ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, थांबणार नाही, हे पंतप्रधानांनी थेट कालच्या भाषणातून सांगून दिलेलं आहे. त्यामुळे अमेरिकेने जरी मध्यस्थी घेतली असली तरी भारतानं पाकिस्ताननं जर पुढे काही केलं तर मात्र त्यांना चोख प्रतिउत्तर देण्याचा इशारा हा दिलेला आहे आणि आता त्यामुळे पाकिस्तानची झोप उडालेली आहे हे मात्र निश्चित. मात्र जर पुन्हा पाकिस्ताननं कुरापती करायच्या सुरूच ठेवल्या तर आता फक्त ऑपरेशन सिंदूर झालंय, यापुढे दुसरं ऑपरेशन राबवलं जाईल, किंबहुना पाकिस्तानमधला पाकव्याप्त काश्मीर सुद्धा भारत घेईल अशी शक्यता ही व्यक्त केली जाते. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण नीट विचार करायला हवा. दहशतवाद्यांचा नायनाट करण्यासाठी आपण काय पद्धतीनं योजना राबवतो याचा आपण विचार करायला हवा.